धागाचा असा कसला धागा काय माहिती कुठल्या शर्टाचा.
हां, अजून काय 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 पण सांगतोय.
चाळतच नाही तू पीठ.
घे बरं मम्मीची शपथ.
हो, चाळतच नाही.
आता आई जाईपर्यंत माझं काय ना काय काय ना काय चुगला करणार आहे. हे आमचा रगील दोडका. Hello friends, welcome back to my channel. Me Barka Akshada Shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आत्ता सात वाजलेत आणि आमच्या सासूबाई म्हणजेच आई उठलेत आणि भांडी घासत होते. भांड्याच्या आवाजानेच जाग आली, कारण मला पण खूप गाढ झोप लागलेली. तर आता बघू, त्यांना जायचं आहे लवकर आणि मला पण कामावर जायचं आहे, सो आवरायचं आहे पटपट स्वयंपाक वगैरे. चला, आज आमचे साहेब कुठं आज आमचे साहेब कुठं झोपलेत बघूया. तरी दोन अगोदर आणली आणि दोन नंतर. घ्या की चहा.
मी पिते गार.
मी तर नाहीच करत रोज चहा. नाही, आम्ही पितच नाही. आता आज तुमच्यामुळे पिते मी तरी.
तोंड धुवायच्या आधीच
नाही काय होत. <laughs> मी पाणी आणि चहा पिते बी न तोंड धुता.
आम्ही दोघं असल्यानंतर नी चहा तर काही होतच नाही, पण आज आई होत्या त्यामुळं आज सकाळ सकाळी चहा वगैरे झाला. आईंसाठी केलेला, मग मी पण पिली त्यांच्यासोबत. म्हटलं थोडंसं आलं टाकून करावा. आणि त्यांच्या दोघींना लवकर जायचं होतं, त्यामुळे इकडे स्वयंपाकाची तयारी केलेली मी पटपट. तर इकडं मग भेंडी आणि आपलं नॉर्मलच जेवण होतं, रात्रीचं पण जेवण शिल्लक होतं, त्यामुळं थोडंच करायचं होतं. आमच्या दोघांना डब्बे पण न्यायचे होते, कारण आम्ही दोघे कामावर जाणार होतो आईंना घालवून, त्यामुळे भरभर आवरायचं चाललेलं. पण मला काही स्वयंपाक पटकन उरकत नाही, मी लय घुम्यागत काम करते असं आई बोलतेत, स्पीडनी होत नाही मला. आणि मी अगोदर असं नव्हतं बरं का माझं, मी अगोदर क करायची काम असं लक्ष देऊन, पण आजकाल मी लय अशी विचार करत काम करते. आजकाल म्हणजे जसं आमचं कारभारी आयुष्यात आले तसं झालं आहे बघा. कारभाऱ्यांचं काय आमच्याकडे लक्षच नाही असं वाटायला लागले. त्यानंतर इकडं मग मला ताई लाटू लागले, म्हटलं भरभर होईल, त्यामुळं मग ताईंनी लाटून दिले आणि मी भाजले. आणि त्यानंतर मग मी माझं आवरलं पटपट सर.
गप ना, हे आमचा रगील दोडका. गप ना. कोण दिसतं चिकना, मी का तू?
आपण काळा
तर फ्रेंड्स आत्ता मी सर्व आवरले, तर आता जेवण करणार आहे आम्ही. लिपस्टिक जरा जास्त लागली पण ती खाऊन खाऊन जाते. तर आता सर्वजण आम्ही जेवण करतोय, कामावर पण जायचे. आवरते आता. इकडे मी तुकडं केलेत, चपाती शिल्लक होती रात्रीची, आणि इकडं रात्रीचाच डाळ डाळ शिल्लक आहे, डाळ भात. घ्या आई एक स्माईल द्या. फ्रेंड्स आता मी जेवण करतोय तिघी जणी आणि रोहित आंघोळ करतोय. म्हटलं आम्ही जेवून घ्यावं कारण परत मी उशीर पण झालेले त्यामुळं.
चालेल.
हां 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 तर फ्रेंड्स ह्या माणसं नाही माणूस आहे ना, आता आई जाईपर्यंत माझं काय ना काय काय ना काय चुगला करणार आहे. हे नाही येत तिला, ते नाही येत, चपात्याच येत नाहीत, कपडेच नाहीत येत धुवायला, अजून काय काय
आता बस.
बोल. हां
ते तीन निघाला आणि एक तर धागाच निघाला.
हां अजून
धागाचा असा कसला धागा काय माहिती कुठल्या शर्टाचा.
हां अजून काय काय सांग की.
केसाची भाजी किती काय भाजी केस किती काय माहिती.
मग येईल की तुझ्याकडे भांडण.
कसं येतं माहिती आहे.
मग तू काहीच करत नाही भांडण झालं आल्यावर, मग तूच माफी मागतून माघार तो. तर फ्रेंड्स आत्ता चाललो आहे आम्ही, मी कामावरती, आई आणि ताई जाणार आहेत बसने, आणि रोहित नेहमीप्रमाणे चावी विसरला आहे, ती आणायला चाललाय चावी. तर फ्रेंड्स आता आम्ही बस स्टँडवर आलोय आईंना आता आईंना ताईंना सोडवण्यासाठी. आई बसलेत पाठीमागं, ताई इथं बसलेत. तर फ्रेंड्स जस्टच मी घरी पोचली आहे. अजून काय बोलतेत, दरवाजातूनच आली आतमध्ये. आणि मला सकाळी व्हिडिओचं काय झालं, बसच येत नव्हती पटकन आईंना आणि ताईंना घालवताना. आम्ही खूप वेळ अर्धा पाऊण तास बसलेलो पण बस येत नव्हती. मग मी गेली कामावरती कारण उशीर खूप झालेला आणि ऑलरेडी मी सुट्ट्या लय खाल्ल्यात ह्या महिन्यात, त्यामुळे म्हटलं सर ओरडतील म्हणून गेली. आणि आत्ता येताना मग आईंना बाय बाय करतानाचा व्हिडिओ राहिला. तर आई गेल्या, मी आली पुढे आणि मग बस आली. तर मला कारभारी काय म्हणत होते की काय काय बरं थांबा आठवू द्या, हां, तू आहे म्हणून बस येत नाही आहे, तू गेली की बघ की येते की नाही, पण ते वेगळ्या शब्दात म्हटलं, तू लय अपशकुन आहे काहीतरी असं बोललं, त्यामुळं बस येत नाही आहे, असं काहीतरी चाललेली चेष्टा मस्करी. बरं ते जाऊ द्या. तर आता येताना आहे ना मी ह्या दोन वाट्या घेऊन आली आहे. मला खूप खूप छोट्या छोट्या आहेत, म्हणजे प्लेट्स डेकोरेशन करण्यासाठी खूप छोट्या आहेत, खूप खूप म्हणजे अशा एकदम नाजूक आहेत दिसतात. हां, ताटात वगैरे मांडायला भाजी वगैरे घेताना मला खूप पाठीमागं पण बघितलं त्यावेळेस माझ्याकडे पैसे नव्हते आणि मला खूप आवडले, म्हणलं नंतर नाही घ्याव्यात, पण त्याच्यावरती त्या बाबाच गायब झाला आणि आता खूप दिवसातून येताना दिसला मला, मग मी घेतला. माझ्याकडे पैसे चाळीस म्हणजे पन्नासच रुपये होते, मग मी घेतले दोन चाळीस रुपयाच्या दोन, म्हणजे वीसला एक भेटली मला, तर घेतल्या. म्हटलं आता राहिलेल्या परत नाही घ्याव्यात नंतर नाही कधीतरी पैसे वगैरे असल्यावर जवळ, सो म्हटलं दोन तरी घ्याव्यात, म्हणून आणली घेऊन. तर चला आवरते आता पटपट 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 चेंज वगैरे करते. आज मला पुरी भाजी खायची इच्छा आहे, बघू कारभारी काय म्हणतात, केली तर दाखवीन, नाही केली तर नाही दाखवणार. रोहितवरती आयला फॅन बंद करायला गेली ते लाईट बंद झाली, तर रोहितवरती डिपेंड आहे, बघूया.